केज शहरातील खामगाव पंढरपूर महामार्गावर कळंब रोडवर भीषण अपघात झाला असून यामध्ये एकाचा मृत्यू झाला आहे. सदर घटना आज 1 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. या झालेल्या भीषण अपघातात शहरातील प्रतिष्ठित नागरिक किशोर मल्लिकार्जुन शेटे यांचा दुर्दैवाने मृत्यू झाला आहे. माजलगाव कोल्हापूर ही एसटी बस कोल्हापूरहून माजलगावकडे जात होती. मात्र या ठिकाणी कळंब रोडवर सिनेमागृहासमोर व पेट्रोल पंपासमोर आले असता त्या ठिकाणी किशोर मल्लिकार्जुन शेटे हे जात असताना त्यांना जोराची धडक बसली. यामध्ये त्यांच्या दुर्दैवाने मेंदू बाहेर पडला व इतर शरीराचे पार्ट देखील वेगवेगळे झाले होते. या भीषण अपघातामध्ये त्यांचा दुर्दैवाने मृत्यू झाला. यावेळी घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी केज पोलीस दाखल झाले होते. सदर घटनेचा पंचनामा केला. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.